AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाच्या सहाय्यक विभागीय अधिकारीपदी गणोरे येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक बाबासाहेब संभाजी नाईकवाडी यांची नुकतीच निवड झाली आहे. या कामी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भागीरथ शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या निवडीमुळे शाळेत व गणोरे गावात उत्साहाचे वातावरण आहे. विद्यालयात मुख्याध्यापक बाबासाहेब नाईकवाडी यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना नाईकवाडी म्हणाले, गणोरे येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाचा विकास हाच माझा ध्यास असून विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी ग्रामस्थांच्या मदतीने आपण प्रयत्न केले आहे. या शाळेच्या भौतिक सुविधा सह इमारत बांधकामास लवकरात लवकर तडीस नेण्याची ग्वाही मुख्याध्यापक नाईकवाडी यांनी दिली. यावेळी शाळा व्यवस्थापक समिती, शिक्षकवृंद, येथील विविध संस्था तसेच अनेक मान्यवरांनी मुख्याध्यापक नाईकवाडी यांचा सत्कार केला. या निवड प्रक्रियेमध्ये पंचायत समितीचे सदस्य तथा विवेकानंद पतसंस्थेचे उपाध्यक्ष संत नामदेव आमरे यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी विवेकानंद पतसंस्थेचे अध्यक्ष परशुराम उगले, सरपंच संतोष आमरे, भागवत कुदनर, जगन्नाथ आहेर, राजेंद्र आमरे, जाधव SD, Dighe ND, Bhavsar SV, Bhangare RD, Satpute HS, Dinesh Bhangare, Shailaja Waghchaure, Satpute SS, Pichad RS, Zadap BG, Ghawate VM, Dimbar SP, Tukaram Joshi मामा, वायळ BK, Rahane PS, Shrimati Wayal LB, Bhavar आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. AVP न्यूजसाठी जगन्नाथ आहेर, गणोरे, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.